आज तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून अक्रुज नगर परिषदेच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी फॉर्म भरलेला आहे काय उद्देश आहे काय भूमिका आहे आज मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर झाली जा आहे मी अकलूजच्या सर्व जनतेला अशी विनंती करेन की मी एक सामान्य कार्यकर्ती म्हणून आज उभी राहिलेली आहे तर सामान्य कार्यकर्ते आहे म्हणून सर्वसामान्य लोकांच्या गरजा आशा अपेक्षा ह्या सगळ्या पूर्ण करण्याची मी ग्वाही देईल अकलूजच्या जनतेला अकलूजच्या जनतेने माझ्यावर विश्वास ठेवावा अकलूजमध्ये परिवर्तनाची गरज आहे सर्वसामान्य गरजा रस्ते पाणी वाहतूक आणि युवा पिढीसाठी नवनवीन सरकारकडून योजना येतात ह्या मी राबवण्यासाठी अकलूजच्या जन ह्या मी राबवून नक्कीच अकलूजचा विकास घडवून आणेल निवडणुकीमध्ये अकलूजच्या जनतेच्या मूलभूत ज्या सोयी सुविधा आहेत त्या तर मी नक्कीच पूर्ण करणार त्या मी नक्कीच पूर्ण करेल आणि अकलूजमध्ये युवा पिढी आहे त्यांच्यासाठी मी रोजगार उपलब्ध करेल परत जे कुपोषित बाळ आहेत त्यांच्यासाठी पण नवीन नवी योजना आणेल बचत गटाच्या माध्यमातून ज्या महिला साक्षर आहेत त्यांच्यासाठी मी साक्षरता हे एक नवीन माझं धोरण ठेवेन आणि मी अकृतच्या जनतेला असं सांगते की सबका साथ सबका विकास सबका विश्वास हे आपल्याला घेऊन पुढे जायचं आहे नक्कीच परिवर्तनाची गरज आहे नक्कीच भारतीय जनता पक्षाचा जनतेचा तो कौल तोच असणार आहे त्यामुळे नक्कीच आमच्या पक्षाचा विजय होईल राजकीय पार्श्वभूमी तो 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 जनार्दन कोतमिरे स्वातंत्र्य सैनिक होते त्याच त्यांचाच आम्ही आदर्श घेऊन माझ्या घरात तेच आम्हाला बाळकडू भेटलेला आहे माझ्या कुटुंबाला त्याच्यानंतर माझे सासरे शासकीय सेवेत होते ते शासकीय सेवेत असताना त्यांनी जनसेवा ही कशी केली हे मी जवळून बघितलेलं आहे त्यामुळं मला माझी अशी इच्छा आहे की मी त्यांचा वारसा पुढे नक्कीच आहे नक्कीच आहे अकलूज मध्ये दहशतमुक्त परिस्थिती आहे ती बदलायची आहे जनतेला मी असं सांगेल की तुम्ही माझ्यावर नक्कीच विश्वास ठेवा आपण अकलूजचा विकास चांगला घडवू परिवर्तन घडू गेल्या अनेक वर्षांपासून मोहितेपटनांचं अक्रूजमध्ये सत्ता आहे उपमुख्यमंत्री पदापासून नगराध्यक्ष ग्रामपंचायत होते तेव्हा ग्रामपंचायती सरपंच पर्यंत सगळ्या सत्ता त्यांच्या हातात होते परंतु या सत्तर पंच्याहत्तर वर्षात वाटत केवढा विकास झालाय अक्रूजचा विकास झाला असेल तर आता आपल्याला ही रस्त्याची सिच्युएशन अशी दिसली नसती रस्ते अजिबात अक्रूजमध्ये चांगले नाहीयेत लेडीजचा लेडीजचा स्वच्छतेचा प्रश्न आहे तो व्यवस्थित नाहीये पायाभूत ज्या सुविधा आहेत आपल्याकडे लाईट वीज पाणी आरोग्य शिक्षण ह्यांचा विकास तर नाहीच आहे एवढं सत्तर पंच्याहत्तर वर्ष त्यांच्याकडे असून आपल्या म्हणजे आपल्याला दिसतंयच की नाहीच झालेला आहे विकास त्यामुळे आपल्याला परिवर्तनाची गरज आहे पाटलांचं समोर एवढं मोठं आव्हान आहे तर ते आव्हान पेरल्याची ताकद बघून तुमच्या तुमच्या तुम तुम पक्ष विश्वास ठेवलेला आहे तर या निवडणुकीला नेमकं तुम्ही समोर सामोरे म्हणजे मी अकलूतच्या जनतेला हेच आवाहन करते की मी एक सामान्य कार्यकर्ती म्हणून आज उभी राहिलेली आहे त्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या सर्वसामान्य जनतेच्या ज्या आशा अपेक्षा आहे त्या तर मी नक्कीच पूर्ण करेन कारण मी सामान्य घरातली आहे त्यामुळे सामान्य लोकांच्या काय अडी अडीचणी असतात ते मला नक्कीच माहिती आहे जनतेला काय आव्हान द्यायचं शेवट नेमकं काय आव्हान द्यायचं दहशतमुक्त काय विश्वास द्या पण मी नक्कीच जनतेला आव्हान देईल की मी नक्कीच परिवर्तन घडवल सगळ्या सोयी सुविधांचा आपण शासनाच्या ज्या येतात त्या नक्कीच राबवल्या जातील आणि लेडीजसाठी तर सुरक्षेतेचा प्रश्न येतो तर मी नक्कीच पुढे नेईन